नमस्कार, आज आहे दसरा.
नमस्कार.
नमस्कार, आज आहे दसरा. दसरा सण हा आहे मोठा, नाही कुठे आनंदाला तोटा.
तोटा.
दसरा असोत, दिवाळी असोत किंवा आपला गुढीपाडवा असोत, ही माझी आधीची पूर्वतयारी असते हार वगैरे विणण्यासाठी. डिझायनर हार, डिझायनर हार घरगुती. दसऱ्याची पूर्वतयारी. दसरा दिवाळी असो टाकते, झाल्यानंतर दाखवते.
त्याला पाण्याला टाकत
गाड्यांसाठी, घरासाठी हार. बाहेर सुद्धा फुल डेकोरेशन करायचं आहे फुलांचं, रांगोळी अर्धी फुलांची वगैरे करायची आहे, ती सकाळी होईल. पण आता हार आता मी पटपट बनवून घेते, जास्त काही वेळ लागत नाही.
असं आम्ही दरवर्षी दिवाळीला, दसऱ्याला, गुढीपाडव्याला असं आम्ही डेकोरेशन करतो.
फुलांचं इथे मोबाईलमध्ये बघून ना स्वरचं रांगोळी करणं चालू आहे,
कुठे काढतो तिकडे? हा काढतोय बघ कुठे?
ते स्वरचं काम वाढवणं चालू आहे.
काय भांडण आहे,
अरे काय इथेच तर करायचं ना.
भांडण आहे. येल्लोवाला पाहिजे, येल्लोवाला पाहिजे.
येलो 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 वाला
हे लाव, हे लाव, हे लाव. दुसरे कोणी आहेत. घट्ट काट, घट्ट लाव.
जॉईन कर ना.
सगळे हार अगदी छान प्रकारे बनवून झालेले आहेत आणि बाहेर सुद्धा फुलांची रांगोळी झालेली आहे. आणि फुलं तर माझी एवढी राहिलेली आहेत ती पूजेसाठी लागणार. आणि हा मोठा हार मी मोठ्या गाडीसाठी बनवलेला आहे, घरगुतीच आहे, थोडा घरातल्याच ह्याचा बनवलेला आहे. वाकडा घातलाय, सरळ घातलाय ना, बरोबर दिसतोय ना? हां. आणि ॲक्च्युली फुलं ही लोकं रांगोळीसाठी पण घेऊन जात होते, त्यामुळे मला अंदाज नाही आला फुलांचा. त्याच्यामुळे मी हा एवढे पिवळे पिवळे हार होते, पिवळी गोंडे होते, त्याच्यामध्ये मी हा हार टू व्हीलरसाठी बनवलेला आहे, स्कूटी. आणि हा दरवाजात बाहेर दरवाजाला लावण्यासाठी हा हार. चला मग आता बा स्वरची नाही, हा मोठ्या गाडीसाठी.
आणि आपला
स्वरची सायकल नाही, नाही तर सायकलसाठी पण छोटासा हार बनतो दरवर्षी. चला आता झालेले हार विणून वाजलेले आहेत. घड्याळ पुढे आहे,
साडेबारा.
साडेबारा नाही, अरे घड्याळ पुढे आहे ना, सव्वा बारा वगैरे झाले असतील.
बारा सत्तावीस.
ते वरती दाखवता येईल का तुला असं?
सकाळसाठी घाई नको म्हणून तो म्हणाला की मी रात्रीच ड्रॉइंग करून ठेवतो सरस्वतीचं. तर तो ड्रॉइंग करून ठेवत होता, सकाळी पूजेसाठी लागणारच होतं, त्याच्यात त्याच्यामुळे तो संपूर्ण रेडीमध्येच होता. तर दसऱ्या दिवशी मला नैवेद्यामध्ये बनवायचे ते घावणे आणि काळ्या वाटाण्याची उसळ वगैरे बनवायचं होतं. त्याच्यामुळे मी एक साईडला कुकर लावलेलाच होता आणि एक साईडला भात वगैरे कुकरला लावलेला. आणि आमच्याकडे म्हणजे आईंपासून ही पद्धत चालत आलेली आहे, म्हणजे आई बनवायच्या त्यामुळे मला माहिती आहे की तांदळाची खीर. तर तांदळाची खीर मी आईंच्या पद्धतीतलीच बनवलेली, म्हणजे त्याच्यामध्ये दूध वगैरे ड्रायफ्रूट्स वगैरे काही टाकायचं नाही, फक्त पाणी, गूळ, खोबरं, ओलं खोबरं आणि तांदूळ अशी शिजवून घ्यायची. ही बघा अशी ही खीर नैवेद्याला मी आज बनवलेली आहे गोडाची, आणि घरामध्ये ह्यांना वगैरे खूप आवडते. त्याचबरोबर मी ते घावणेसुद्धा तयार केले आणि घावणे काही जास्त केले नव्हते, मी थोडकेच केलेले नैवेद्यासाठी, कारण की पुरीसुद्धा होती ना म्हणून.
आम्ही तुझाची आधार चालविसी जातो तेथे तुम्हाला.
अरे अरे ज्ञाना झालासी पावन, फिटला संदेह अन्य तर्फी. अरे अरे ज्ञाना झालासी पावन.
तर इथे काळ्या वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे आणि काळ्या वाटाण्याची उसळ मी दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केली आणि गोडं वरण करून घेतलं मी. आणि वरणाला मी वरतून तडका दिलेला आज वेगळ्या पद्धतीत जरा. आणि एकच कांद्याची मी कांदा भजी करणार आहे इथे थोडकीच. इथे काळ्या वाटाण्याची उसळ आणि इन्स्टंट मी मिरचीचं लोणचं, मिरचीचं म्हणजे मिरची फ्राय करून घेतली, मिरचीचं लोणचं म्हणू शकतो.
हात पाडली.
आजच्या दिवसाला भाताच्या लोंब्या म्हणजे ज्या तयार झालेल्या असतात त्यांचा मान खूप मोठा असतो दसऱ्या दिवशी. घावणे तर साईड बाय झालेलेच आहेत आता, त्याचबरोबर माझ्या आता पुऱ्यासुद्धा तळून होत आहेत. पुऱ्या झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी आता कांदा भजी तळून घेणार आणि पापड वगैरे तळून घेणार, म्हणजे संपूर्ण माझं जेवण नैवेद्याचं तयार होणार. तर इथे आता शेगडीची पूजा होते आणि सकाळीच मी अशी साधीच पूजा करून घेतली, प्रॉपर पूजा केली नव्हती, कारण की ते पूर्ण भाताचं लोंब लोंबे आणि फूल वगैरे ठेवून आम्ही पूजा करतो. आपण ज्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या वस्तूंचा वापर आपल्याला रेग्युलर होतो त्या वस्तूंची आपण दसऱ्या दिवशी पूजा करतो. त्याच मग त्याच्यामध्ये शेगडी तर येतेच सर्वात आधी. तर इथे कांदा भजी पण झालेली आहे. आता इथे देवाचा नैवेद्य दाखवला जाते, त्याच्या त्याच्यामध्ये मी इथे केलेलं आहे भात, भाताबरोबर आपलं गोडं वरण, काळ्या वाटाण्याची उसळ, घावणे आणि कांदा भजी, पापड.
ही गोड खीर जी आमच्या परंपरेनुसार ती चालत आलेली आहे. दसऱ्या दिवशी आणि गुढीपाडव्याला वगैरे ही खीर बनलीच जाते घरामध्ये. मिरचीचं लोणचं आणि फ्रेश फ्रूट श्रीखंड पुरी हे आहे आजचं दसऱ्यानिमित्त देवाचं नैवेद्य. इथे आता देवाला नैवेद्य दाखवला जातो आहे. खूपच लवकर असं आम्ही नैवेद्य दाखवून घेतला. दसऱ्याच्या दिवशी तर पूर्ण दिवस हा बिझीच असतो, म्हणजे पूजा वगैरे आवरण्यामध्येच वेळ जातो आणि भरपूर काय असतं, वाहनं धुवून वगैरे वाहनांची पूजा वगैरे केली जाते आणि ज्या आपल्या उपयोगातल्या वस्तू असतात म्हणजे हत्यारं वगैरे असतात काही, तब आम्ही तर तबला वगैरे जो स्वरचा तबला आहे तो आम्ही पूजेला ठेवतो, लॅपटॉप वगैरे बहुतेकजणं काय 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 ठेवतात. तर इथे पुस्तकं वगैरे आपली विद्या त्याचीसुद्धा पूजा केली जाते आणि आम्ही गाडीची पूजा केली जाते. फक्त दसऱ्याला आम्ही हळद कुंकू लावून मी पूजा करते आणि हे हार वगैरे घालतात. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी फक्त आम्ही प्रॉपर ओवाळणी वगैरे म्हणजेच हळद कुंकू लावून ओवाळ ओवाळतो वगैरे, वाहनांना वगैरे गाड्यांना वगैरे असे ओवाळून संध्याकाळच्या वेळी ती पूजा करतो आम्ही. आणि दसऱ्या दिवशी आम्ही सकाळची पूजा करतो. आणि ह्या गाडीच्या रिलेटेड बाबांच्या खूप साऱ्या आठवणी आहेत आणि बाबांनी म्हणजेच माझ्या सासऱ्यांनी खूप मोठ्या हौशेने ही गाडी घेतलेली आणि भरपूर साऱ्या आठवणी त्यांच्या जोडलेल्या आहेत ह्या गाडीशी. सांगायचं म्हटलं तर ह्या आठवणी आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि भरपूर सारी गाडीची अटॅचमेंट आहे, म्हणजे त्यांची होती आणि आम्हालाही आहे त्यांच्या थ्रू. नमस्कार, आज आहे दसरा.
नमस्कार.
नमस्कार, आज आहे दसरा. दसरा सण हा आहे मोठा, नाही कुठे आनंदाला तोटा.
तोटा.
चला तर मग आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता सोनं लुटायचंय. आजचा मान सोन्याचा, तर सोनं लुटूया.
सोन्याचा आपट्याच्या पाण्याला सोन्याचा आज भाव आहे.
करोडोचा.
करोडोचा.
फॉलोअर्स जे पण नवीन फॉलोअर्स बघत असतील, ते माझा व्हिडिओ पाहत असतील तर व्हिडिओ आवडल्यास फर्स्ट लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास काहीतरी कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा.
लाईक.
तुमचे छान छान कमेंट्स मला वाचायला खूप आवडतं. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता सोनं लुटूया, चला. आज या आपट्याच्या पानाला खूप महत्व आहे.
महत्व
हा चला, सोनं घ्या, आमचं सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या.
शुभेच्छा.
चला ब्लॉगला इथेच आम्ही एंड करतोय. बाय.